नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आलेलो आहोत गवताच्या प्लॉटमध्ये. तुम्ही बघत आहात, ही जी व्हरायटी आहेत ही ऊस नसून ही गवताची एक नवीन जात आहेत. हिचं नाव आहे केनियन जम्बो. तुम्ही बघत आहात, पूर्ण ही जी कांडे आहेत पूर्ण ऊसासारखे आहेत. बघू शकता, जसे 265 86 032 जसा ऊस होतो तसे आहेत. विशेष म्हणजे हा प्लॉट लावून आपल्याला 2 महिने झालेले आहेत आणि आत्ता आपल्या प्लॉटची ही ग्रोथ आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओच्या माध्यमातून हा जो प्लॉट आहे हा 2 महिन्याचा प्लॉट आहे. साधारण एका महिन्यामध्ये याचं बियाणं आपल्याकडे तयार होणार आहेत केनियन जम्बोचं. तुम्ही बघू शकता, पूर्ण ऊसासारखं पण आतमध्ये एकदम नरम आणि ऊसाला एक नवीन ऑप्शन म्हणून ही व्हरायटी आहेत. पूर्ण ऊसाला क्रॉस करून तयार केलेली व्हरायटी आहेत. तुम्ही बघा, एकदम हिरवीगार आहे. पूर्ण खालच्या पानापासून तर वरती पूर्ण शेंड्यापर्यंत पूर्ण हिरवगार आहे. तिचं पान तुम्ही बघा, पान पण एकदम रुंद असतं. त्याच्यामुळं याच्यामध्ये हरितद्रव्य जास्त असतात. गाई आपले जनावरे हिला एकदम आवडीने खातात. ही व्हरायटी आपल्याकडे उपलब्ध आहे, त्याचं बियाणं आपल्याकडे उपलब्ध आहे मित्रांनो.